हॅलो, नमस्कार. आता मी एक नव्याने कहाणी सुरू करतोय, जी की या अगोदर मी भरपूर जवळपास कहाणी अपलोड केलेली आहे, ज्या की खऱ्या कहाण्या आहेत, खऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत, पण त्या न्यूज रूपात नसून एक ॲनालिसिस, एक विश्लेषण करून मी सांगितलोय ज्या क्रिमिनलच्या, त्या सर्व कहाण्या मी या चॅनलमध्ये अपलोड करत असतो. आमचा उद्देश हाच आहे की एक एक सूचना, एक सूचित व्यक्ती सूचित व्हावी आणि एक जागरूक बनावी, हा उद्देश आहे. कोणाचं मन दुखावे किंवा कोणाच्या मनाला इजा व्हावी असा यामध्ये आमचा कोणताही मूळ उद्देश नाही. तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघता बघता एक सबस्क्रिप् सबस्क्रिप्शनचं बटन दाबायला काहीही किंमत लागत नाही किंवा वेळ लागत नाही. चला कहाणीला सुरुवात करतो. एक उत्तर प्रदेशातील घटना आहे. आपण बघतो की आता जादूटोणा, जादूटोणा हा मुळीच तर नाही, विज्ञान सांगते की जादूटोणा नाही आहे आणि जी जादू असेल ती फसवी जादू आहे. आपण सहजरित्या बघतो. उदाहरण सांगायचं म्हणलं तर काही लोकांवर जे ते म्हणतात आमच्यावर जादू झाली, पण वास्तविक तसा पाहता तसं काही नसतं, त्यांची एक मेंटॅलिटी तशी होते. एक साधं उदाहरण म्हणजे आपण जर म्हणजे एक थोडं स्टडीवरून सांगतो, एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या गोष्टीचा सतत विचार जर केला आणि सतत विचार केला की ती गोष्ट तशी बनायला लागते, म्हणजे ती विपरीत असते. आणि एक सांगतो, ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या मानवी जीवनामध्ये कधीच लवकर शक्य होत नाही त्या प्राप्त व्हाव्यात, आणि जी वाईट गोष्ट असेल ती ताबडतोब आपल्या समोरच येऊन पडलेली असते. त्यामुळे कधी गलत विचार करू नका. आपला व्हिडिओ या संदर्भात एक आहे, जे की तुम्ही हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर हे खरोखर मनाला असे कधी जर तुमच्याकडे फालतू लोक आले, जसे बंधू वगैरे असे जर आले, म्हणजे भासवणारे लोक आले, फसवणारे आले, तर तुम्ही त्यांना मुळीच एक आनंदात उत्तर द्या की बाबा तुमच्या तुम्ही आमच्या घरी जसे आलात तशी तुम्ही चहा घ्यायचं असेल ज्ञान गोडीनं जा, असा त्यांच्याकडून कधी कोणते काम करून घेणार नाही, एवढं निश्चित आहे. जादूटोण्याची ही गोष्ट झालेली आहे. एक बंधू बाबा एका महिलेला सांगतो की बाई, तुझं जे अंगातलं भूत आहे ते काढायसाठी तुला एकच करावं लागेल, तुला एक बाळाचा बळी घ्यावा लागेल. आणि त्या बाळाचा बळी घेतल्याच्या नंतर तुला जे भूत लागलेलं आहे, तुझ्या अंगात जे वारं शिरलेलं आहे ते वारं त्या बाळामध्ये विलीन होऊन जाईल आणि तू या याच्यातून बंधनातून, या ज्या संकटातून मुक्त होशील. तर असं त्या भोंदूचं एका त्या महिलेला पटून जातं आणि ती महिला त्या तयारीला लागते. तयारीला लागल्याच्या नंतर ती महिला घरी येते आणि तिच्या मम्मीला सांगते की मम्मी, माझ्या मला जो हा त्रास होतो, हा त्रास जो होतो हा फक्त माझ्या अंगात भूत शिरलंय, एक वारं शिरलंय आणि ह्या वारं शिरल्यामुळं म्हणजे माझी बुद्धी थोडी खराब झालेली आहे आणि मी कोणाचं ऐकू शकत नाही. आणि बाकीची जन बाकीचे तिचे परिवार पण तेच एक उद्भवतात की हा हिला खरोखर काहीतरी वारं लागलेलं आहे आणि या वारे लागण्याच्या मधातूनच ही महिला अशी म्हणजे वागते. तर अशातच सर्वजण विचार करतात की महिला घरी. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगरमध्ये काल वाड्यात चार दिवसापूर्वी या घटनेला एक जागृत म्हणजे एक उजाड आला. उजाड अशा पद्धतीचा आला की एक सात वर्षाचा ज्यावेळेस मुलगा म्हणजे जीवानं मारला जातो आणि मारल्याच्या नंतर त्या मुलाची महिली त्या मुलाची आई जेव्हा फिर्याद देते पोलीस स्टेशनला, त्यावेळेस या सर्व गोष्टीचा उलगडा होतो. गोष्ट कशी झाली ती आपण आता बघूया. ही महिला काय करते, पहिले तिच्या मेहुणा, मेहुण्याचं नाव आहे तेजपाल, मेहुणा तेजपालला हकीकत सांगते आणि हकीकत सांगितल्याच्या नंतर ते मै तिचा मेहुणा काही म्हणत नाही. मग नंतर काय होतं, तिचा हे त्या घरी आलेले असतात आणि त्या घरी आल्याच्या नंतर तेजपालच्या घरी, मेहुण्याच्या घरी, मेहुण्याच्या घरी आल्याच्या नंतर त्यांचा चार वर्षाचा मुलगा असतो. तर चार वर्षाच्या मुलाला हे काय करतात, जीवानं मारतात आणि जीवानं मारल्याच्या नंतर त्या मुलाचा मृतदेह एका छतावर मोरीच्या लाकडात ठेवलेला जातो, लपून ठेवलेला जातो. आणि त्याच नंतर लपून म्हणजे त्यांना असं दाखवायचं असतं की मुलगा फरार आहे, फरार झाला असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. मोरीच्या लाकडात लपून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्या मुलाची त्याला त्याचं शव आहे ते एका ठिकाणी नेलं जातं, ते जमिनीमध्ये पुरण्यासाठी. मग नंतर ते सर्वजण त्या मुलाची मौतमाती करतात आणि येतात दुसऱ्या दिवशी. मौतमाती केल्याच्या नंतर रिझन असं दाखवतात की मुलगा बिमार होता आणि बिमार असल्यामुळं हा मुलगा म्हणजे त्याचा जीव गेला असं सगळेजण म्हणजे असं पस पसरवतात आणि त्या मुलाचा जीव जातो जीव जातो. नंतर ही जी अंकिता अंकिता ही काय करते, त्या भोंदू बाबाला सांगते की आता मी एक मुलगा तर मारलाय, आता माझ्यावर काही परिणाम होईल का? तर भोंदू बाबा सांगतो की नाही, तुझ्या अंगातलं वारं लय मोठं आहे, कारण तुझ्या अंगामध्ये जे वारं आहे ते काय आहे, कारण अंकिताने त्या भोंदू बाबाला हे सांगितलेलं असतं की त्याच्या इथे म्हणजे ह्या यांच्या घरी एक तिच्या मामाची मुलगी तिने फाशी घेतलेली आहे. का घेतलेली आहे? कारण तिच्या मामाच्या मुलीला जो लग्न करून दिलं होतं तो नवरा मे मध्यम वयाचा होता आणि तो तिला पसंत नव्हता. त्या कारणावरून तिच्या मामाच्या मुलीने फाशी घेतली आणि फाशी घेतल्यानंतर ती जी महिला ती महिला अंकिताला लागलेली आहे.
अंकितामध्ये घुसलेली आहे आणि अंकिता त्यामुळेच असं भूत लागल्यावानी करते, म्हणजे वे-, वेडेवानी करते, परेशान होते. तर असं ती भोंदू बाबाला सांगते. भोंदू बाबा हा जालिम उपाय सांगतो, एक मुलाला ते मारतात. नंतर मग जेव्हा मुलगा मारतात त्यावेळेस ही महिला अंकिता भोंदू बाबाला सांगते की आता महिला मुलगा तर मारला, मग आता काय करायचं. त्यावेळेस भोंदू बाबा म्हणते की तुझं वारं हे, हे एकदम पक्का आहे, हे लवकर निघू शकत नाही. तर मग त्यावर भोंदू बाबा तिला आणखीन सांगतात की तुला अजून एकाचा बळी घ्यावा लागतो. तर मग त्यावेळेस ज्यावेळेस बळी घ्यावा लागतो असं ती म्हणते, तर ही तयार होते बळी घेण्यासाठी. मग प्रश्न येतो, हे परत येतात घरी. घरी आल्याच्या नंतर जो तेजपाल तिचे जे भाऊजी आहेत तेजपाल, तेजपाल भाऊजी, त्यांचा मोठा मुलगा सात वर्षाचा मुलगा, ते त्याला गोडीनं जवळ बोलवतात आणि त्याला काय करतात, लगेच त्या अंकिताच्या ओढणीने चुनरीने त्याचा गळा वळतात आणि गळा वळल्यानंतर तो त्याचा गु-, तो गुदमरतो मुलगा, सात वर्षाचा, सात वर्षाचा मुलगा गुदमरतो आणि मरतो. ही गोष्ट जवळपास सतरा मेला झालेली आहे. तर जसं गळा, गळा वळतात, गळा वळल्याच्या नंतर मुलगा मरतो. तो मुलगा मेल्याच्या नंतर त्याचा जो शव आहे तो कपाटामध्ये ठेवला जातो. कपाटात ठेवल्याच्या नंतर मग तेव्हा कुठेतरी एक या जे मृतकाच्या बालकाला एक जागृतता निर्माण होते. जसं मुलका, मृत, मृतक जे बालक आहे त्याच्या आईचं नाव आहे सीमा, तर या सीमाला जागृती निर्माण होते आणि ती पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देते. पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिल्याच्या नंतर सांगते, सर्व कहाणी सांगते कशाने काय झालं होतं. त्या सर्व गोष्टीची शहानिशा करून मग पोलीस लोक जे पोलीस मंडळी आहेत ते आरोपी जी अंकिता आणि तिची आई, तिचं नाव आहे रीना, या दोघींना पोलीस लोक अटक करतात. पोलीस लोक त्या अंकिताला विचारतात की तुला याच्यावर काय पश्चाताप आहे का. त्यावेळेस अंकिता म्हणते की मला याच्याताप, याच्यावर काही पश्चाताप होत नाही, कारण ती खूप परेशान आहे या दुःखाच्या मागे, ती प-, कोणताही पश्चाताप करू शकत नाही. ज्यावेळेस पोलिसांनी जे या मोठ्या मुलाला मारलं त्यावेळेस ती त्यांची घटना बघितली तर त्या घटनेच्या स्थळी एक सिंदूर, एक कागद लिहिला होता, पत्र, त्या पत्रात लिहिलं होतं की आता तू मुक्त झालेली आहे आणि त्या पत्राला अ, जवळपास शेंदूर लावलेला होता आणि शेंदूर लावल्याच्या नंतर ते जे हस्ताक्षर होतं ते हस्ताक्षर पूर्ण अंकिताचंच होतं. पोलिसांनी शहानिशा केली, सगळी चौकशी केली, तर त्या पत्रामध्ये पूर्ण हे हस्ताक्षर त्या अंकिताचं होतं. सर्व चौकशी अ, झाली आणि त्यानंतर अंकिता आणि तिची जी आई ही कबूल झाली. अंकिता ही परकी नसून ही त्याच बाळाची मावशी होती आणि त्याच मावशीने या बाळाचा घात केला. तर सांगायचं तात्पर्य हेच, तुम्हाला हेच सांगायचं की खरंच यावर त्या अंकिताला काय परिणाम झाला, काय भेटलं असेल त्या अंकिताला, जे की तिने दोन मासूम बाळांची प्राण घेतले, जीव घेतले, तिला खरोखर असं बाहेरचं वारं लागलं असेल का आणि त्या वाऱ्यामुळे तिनं हे दोन बळी घेतले तर खरोखर तिच्यात परिणाम झाला असेल का. अशा महिलांना खरंच पोलिसांनी काय शिक्षा द्यायला पाहिजे आणखी ज्याच्या डोक्यामध्ये खरंच एक उजीर झाला पाहिजे.
तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. आम्ही तुमच्यासाठी नेहमी अशाच या कथा आणत असतो, जे की एक नवीन ज्या नवीन नवीन कथा आणत असतो, जे की एक व्यक्ती सूचित झाला पाहिजे, त्याला सूचनात्मक गोष्टी भेटल्यानंतर ती जागृतता होते आणि ज्या अशा काही क्रिमिनल घटना आहेत त्या घटनापासून आपण थोडा वाचण्याचा प्रयत्न करतो, थोडं टाळतो की गुन्हेगारीच्या स्वरूपात ज्यावेळेस आपण अडकतो त्यावेळेस आपल्यावर एक वेगळी वेगळीच बेतलेली असते, हे आपण बाकीच्या लोकांच्या अनुभवातून सांगत असतो, त्यामुळे आपण गुन्हा होण्यास टाळत असतो. तर चला, तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी नेहमी घ्या आणि घेसाल ही अपेक्षा करतो. चला भेटूया आता पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराची काळजी घेणारच आणि घ्या. जय हिंद, जय भारत.